परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर सध्या श्रीलंकेच्या दौऱ्यावर आहेत. ते आज श्रीलंकेच्या राष्ट्रपतींसह अन्य वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेणार आहेत. भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये महत्त्वाचं स्थान असणाऱ्या शेजार प्रथम या धोरणांतर्गत जयशंकर यांचा हा दौरा आखण्यात आला आहे. एस जयशंकर यांनी काल कोलंबो इथं पोहोचून काही छायाचित्र समाजमाध्यमांवर प्रसिद्ध केली. श्रीलंकेचे मंत्री रुवान रणसिंघे यांनी त्यांचं उत्साहात स्वागत केलं, अशी माहिती जयशंकर यांनी या संदेशात दिली आहे. दितवाह चक्रीवादळामुळे श्रीलंकेत प्रचंड आपत्ती कोसळली असताना भारतानं ऑपरेशन सागरबंधू अंतर्गत श्रीलंकेला तत्परतेनं मदत केली. या आठवड्यात भारतीय सैन्याच्या क्षेत्रीय रुग्णालय दलानं तिथं ही मानवी सहाय्याची मोहीम पूर्ण केली आणि ते भारतात परतलं. अशा संकटकाळी मदतीला धावून जाण्याच्या भारताच्या वृत्तीमुळे भारत श्रीलंका मैत्रीपूर्ण संबंध हे घनिष्ठ असल्याचं सिद्ध होत आहे. या पार्श्वभूमीवर परराष्ट्र मंत्र्यांचा हा दौरा अनेक कारणांनी महत्त्वपूर्ण ठरतो. सध्या निवडणूक आयोग देशभरात एस.